लाईव्ह कसं येतो, किती सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर लाईव्ह येतो. कमीत कमी आपल्याला युट्यूबसाठी 1000 सबस्क्रायबर लागतात. लाईव्ह घेऊन वॉच टाइम वाढू शकतो. सगळ्याचे 50 जरी सबस्क्रायबर झाले. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे गावरान राया. तर आज आपण व्हिडिओ बनवण्याचं कारण की मागच्या वेळेस आपण मागचाच व्हिडिओ, याच्या मागचा व्हिडिओ आपण बनवला होता की हॅशटॅग वगैरे कसे लावायचे, थंबनेल कसे ऍड करायचं काय, तर त्याच्याविषयी व्हिडिओ बनवला होता. मला ठराविक गोष्टीची म्हणजे अनुभव पण येऊन गेला आणि कमेंट्स पण आल्या होत्या की सर लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी पण काय व्हिडिओ असतील तर ते बनवा. तर आज खास आपण लाईव्ह कसं येतो, किती सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर लाईव्ह येतो याच्याविषयी पाहणार आहोत. चला तर पाहू. मी आता नेहमीप्रमाणे आपलं नोट्स बनवून घेतलेले आहेत अनुभवानुसार आणि तुम्हाला डिटेल सांगणार आहे की सगळ्यात महत्वाचं, जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला कमेंट करा. मी तुमच्या कमेंटचं कमेंट परत तुम्हाला योग्य ते उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. होता होईल तेवढं इतरांना पण शेअर करा आणि जे नवीन युट्यूबर असतील त्यांनी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन करा, कारण जो पहिला व्हिडिओ टाकन तो तुमच्यापर्यंत लगेच येऊन जाईल. तर आजचा टॉपिक आहे लाईव्ह. तर लाईव्ह हे किती टाइम म्हणजे किती सबस्क्रायबर काय, सगळ्यात महत्वाचं जे नवीन असेल त्यांचं पण स्वागत आणि जे जुने सबस्क्रायबर असतील त्यांचं पण स्वागत. सगळ्यात महत्वाचं, आपण कमीत कमी आपल्याला युट्यूबसाठी 1000 वॉच सबस्क्रायबर लागतात आणि 4000 वॉच टाइम लागतो, 4000 तास. तर मी डिटेलमध्ये माहिती सांगतो. सगळ्यात महत्वाचं, आपण लाईव्ह घेऊन विषय आपला की आपण लाईव्ह घेऊन वॉच टाइम वाढू शकतो. सगळ्यात महत्वाचा की बाबा ज्याचे सबस्क्रायबर पूर्ण आहे, लाईव्ह पण येतोय आणि हे पण, तर हजाराच्या जास्त त्याच्या अगोदर तुमचे 50 जरी सबस्क्रायबर झाले युट्यूबवर, तुम्ही छोटे मोठे कसले पण व्हिडिओ टाकून, कसले म्हणण्यापेक्षा एक चांगले तुमच्या भागातले चांगल्या ठिकाणांचे तुमच्या अनुभवाचे काय असतील व्हिडिओ, ते तुमचा जो कंटेंट असेल तो जरी शेअर केला आणि तुमचे 50 एक सबस्क्रायबर झाले, त्याच्यानंतर तुम्ही लाईव्ह येऊन फंक्शनचे व्हिडिओ टाकू शकता, कार्यक्रमाचे काही गोष्टी, गावाकडचे व्हिडिओ टाकू शकता, शेतीचे व्हिडिओ, सर्व प्रकारचे लाईव्ह स्ट्रीमिंग करू शकता. त्याचा ऑप्शन असतो. 50 सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर पोस्ट आणि लाईव्हचा ऑप्शन येतो. तर सगळ्यात महत्वाचं 50 सबस्क्रायबर पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपलं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी कमीत कमी नियम व अटी आहेत 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाइम लॉंग व्हिडिओसाठी आणि शॉर्ट व्हिडिओसाठी 30 लाख वॉच टाइम लागतो. 30 लाख जणांनी पाहिलं पाहिजे तेवढं आणि ते पण 90 दिवसात. आणि जो लॉंग व्हिडिओचा वॉच टाइम आहे तो एक वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे. तुमचा एक दिवसात झाला तरी चालतो, 2 दिवसात किंवा 365 दिवसापैकी जो व्हिडिओ व्हायरल होईल. म्हणजे तुम्ही पहिल्यापासून जो व्हिडिओ टाकताय ना, जो पहिला व्हिडिओ असेल तुमच्या लाईफ मधला फर्स्ट व्लॉग वगैरे, तिथपासून ते शेवटपर्यंत असा कंटेंट बनवायचा की तुम्हाला असं वाटलंच नाही पाहिजे की ह्या व्हिडिओमध्ये कमी आहे आणि दुसरा अपलोड केलाय. कधी कधी काय होतं नाही का, पहिल्या व्हिडिओपेक्षा दुसरा व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की तो व्हिडिओ काय एवढा खास नाही, आपण कसं बोललो, याचा काहीच विचार करू नका. कारण आता व्हिडिओच्या माध्यमातून खूप जण नवीन युट्यूबर आहेत, त्यांच्यासाठी फायद्याच्या गोष्टी की बाकीच्या गोष्टीचा विचार करू नका. तुम्ही तुम्ही व्हिडिओ टाकत राहा फक्त. तिसरा सब्जेक्ट शॉर्ट व्हिडिओ सांगितला मी 30 लाख आणि लॉंग व्हिडिओसाठी 4000 वॉच टाइम लागतो. तर तुम्ही आता आपला सगळ्यात महत्वाचा विषय की लाईव्ह स्ट्रीमिंग करू शकता. 50 सबस्क्राईब, कमीत कमी 50 सबस्क्राईब झाल्याच्या नंतर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग करू शकता. परत तिथं ऑप्शन असतो, तुम्ही जरी नुसतं अननोन मध्ये केलं तरी ठीक आहे. त्याच्यात अनेक ऑप्शन आहेत, फिल्टरचा ऑप्शन आहे, परत तुम्ही पोल लावू शकता की क्वेश्चन टॅग करू शकता. आणि जसं आपण मागच्या व्हिडिओ सांगितलं की तुम्ही जसं टायटल वगैरे डिस्क्रिप्शन वगैरे देताय आणि सगळ्यात महत्वाचं लाईव्ह स्ट्रीमिंग करताना पब्लिक हे ऑप्शन केलंच पाहिजे. जर अनलिस्ट केलं तर तो वॉच टाइम काउंट केला जात नाही, हे सर्वांनी ध्यानात ठेवा. म्हणून जेव्हा आपण लाईव्ह येत आहे तुम्ही लोकेशन, टायटल, परत होता होईल थंबनेल ऍड करण्याचा प्रयत्न करा. थंबनेलसाठी पण आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. थंबनेल ऍड केल्याच्या नंतर टायटल पण महत्वाचा, टायटलच्या नंतर डिस्क्रिप्शन, परत लोकेशन, हे सगळं महत्वाचं असतं, ते टाकण्याचा प्रयत्न करा. मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, डिटेलमध्ये युट्यूबवर अनेक व्हिडिओ आहेत, पण मी एक बेसिक बेसिक सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण लॉंग व्हिडिओ कोणी पाहत नाही, म्हणून आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि दुसरा एक सब्जेक्ट की आपण लाईव्ह स्ट्रीमिंग करत असताना एक शेअरचं ऑप्शन येतं त्याच्यातून आपण व्हॉट्सअपला शेअर करू शकतो, फेसबुकला पोस्ट टाकू शकतो आणि त्याच्यानंतर लाईव्ह कंटिन्यू करू शकतो आपल्याला. आणि सगळ्यात महत्वाचं, जास्त शेक वगैरे करायचं नाही मोबाईल. जर मोबाईल असेल छोटा साधा कोणता पण असू द्या, लाईव्ह स्ट्रीमिंग सगळ्या मोबाईल येतो. की मागच्या मागच्या वेळेस एका भावाने हे केलं की तुम्ही कशावर एडिट करता काय, तर मी सगळ्यात महत्वाचं मी जे तुम्हाला ॲप सांगितलेत, कॅनवा असेल, काइन मास्टर असेल, परत VN application असेल, तर याच्यातून व्हिडिओ एडिटिंग करतो आणि मग सगळं म्युझिक वगैरे लावण्याचा प्रयत्न चालू असतो. आणि एक दुसरा कॅपकट जो ऑप्शन आहे, सॉरी जरा आवाज येतो, तर त्यात ऑप्शन असा आहे की तुम्ही बॅकग्राऊंड आवाज पण कमी करू शकता, म्युझिक ऍड करू शकता. आणि त्याच्यात म्युझिक ऍड केल्याच्या नंतर आपण पहिल्यांदा चेक करू शकतो की कॉपीराईट येईल का नाही. तर एवढ्या सर्व गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, लाईव्ह स्ट्रीमिंग करताना जर माझ्या एका व्हिडिओला कॉपीराईटचा क्लेम आलाय, त्याच्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की काय प्रॉब्लेम येतो. तुम्ही जर म्हणजे ऑर्केस्ट्रा वगैरेची लाईव्ह घेताय आणि जर माईक ऑन ठेवला आणि 2-3 गाणी जर एकाच लाईव्ह स्ट्रीम मध्ये ऍड झाली तर त्याचा कॉपीराईट येण्याची शक्यता 100% असते. त्याच्यामुळे तुम्ही एकदम माईक म्यूट करून व्हिडिओ अपलोड करण्याचाच प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्वाचं, परत परत तेच सांगतोय, अनलिस्टेड व्हिडिओ काउंट केले जात नाहीत. वॉच टाइम वाढण्यासाठी तुम्हाला पब्लिक हे करायलाच लागतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की युट्यूबला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता व्हिडिओ पहा. सर्व आपल्या डिटेलमध्येच गोष्टी असतात, बाकीच्या पण गोष्टी असतात. मी फक्त युट्यूबचेच व्हिडिओ बनवतो असं नाही, तर युट्यूब रिलेटेड जे मी फेस करतोय तेच करतोय, टाकतोय की युट्यूबला पाहिलंय आणि मग मी व्हिडिओ बनवतोय असं नाही. तर मला जे काय काय प्रॉब्लेम आले तेच तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही एक फॅमिली सारखं राहा, मी पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. एक पाऊल तुम्ही पण काही गोष्टी असतील तर मला सांगा जा. कारण कसं असतं, या क्षेत्रात एका मेरीनला साथ, एक मेरीनची साथ केल्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही किंवा काही गोष्टी होत नाही. की असं कमी समजू नका आणि सगळ्यात महत्वाचं स्वतःला कमी समजू नका. जो व्हिडिओ असेल काही असेल फक्त मोबाईल आडवा धरा व्हिडिओ. आणि सगळ्यात महत्वाचं, लॉंग व्हिडिओसाठी तुम्ही मोबाईल आडवा धरण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्यात ग्रीड लाईन एक सब्जेक्ट असतो कॅमेरा सेटिंग मध्ये, त्या मधोमध जेव्हा तुम्ही हा सॉरी मधोमध ग्रीड लाईनच्या मधल्या बॉक्समध्येच सब्जेक्ट घेण्याचा प्रयत्न करा. या साईडला पण तेवढी जागा आहे, या साईडला पण, जसं तुम्ही व्हिडिओ पाहताय की या साईडला पण तेवढी जागा आहे, या साईडला पण तेवढीच आहे. तसं सेटअप करण्याचा प्रयत्न करा, थोडक्यात सेटअप करा आणि काही जास्त खर्चात पडू नका. आणि माईक वगैरे हे महत्वाचं असेल तरच घ्या. जर कोणाकडं साधा म्हणजे असं नाहीच की 16 किंवा 17च घेतला पाहिजे आयफोन. आयफोन असेल तर अजूनच उपयुक्त आहे, म्हणजे चांगलं आहे. आणि जर कॅमेरा असेल तर त्याहून भारी आहे. फक्त एडिटिंग सगळ्यात महत्वाचं कसं असतं, अंधारात तुम्ही शूटिंग काढा, फक्त एडिटिंगला महत्व आहे. तुम्ही किती भर देताय आणि तुम्ही किती मनापासून गोष्टी करताय याच्यावर अवलंबून आहे सर्व. आणि सगळ्यात महत्वाचं आता जाता जाता एवढं सांगतो की तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करा. माझ्या 2021चा चॅनल आहे आणि आता चाललंय 2025, 25 मधला पण 9वा महिना. तर हा प्रॉब्लेम असा झालाय की नाही का की खूप प्रॉब्लेमॅटिक झालं. त्याच्यामुळं तुम्ही जेवढं होता होईल तेवढं कंटिन्यू व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. मला काही कामानिमित्त मला व्हिडिओ बनवता येत नव्हते, पण आपले व्हिडिओ कंटिन्यू याच पद्धतीने चालत राहतील. आणि नेहमीचा प्रश्न, तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. काल आणि सगळ्यात महत्वाचं, मी तुम्हाला काळजी घ्या का सांगतोय, काल मी वाघोलीमध्ये लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी जात असताना आमच्या एका चौकात, आळंदी फाट्यावरच्या चौकात एक 40-45 वर्षाचे व्यक्ती असेल, जागेवर डेड झाली, ऍक्सिडेंट झाला आणि सगळं रक्त वगैरे ते पाहूनच कसं तरी झालं. पण विनाकारण रस्त्यावर फिरू नका, कारण असेल तरच जा आणि आपली सेफ्टी घ्या. तर धन्यवाद.